नमस्कार मित्रांनो, मी Vishal Taur आज आपल्याला परतूर विधानसभाविषयी माहिती सांगणारा हा व्हिडिओ सादर करत आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील परतूर व मंठा ही दोन तालुके मिळून हा मतदारसंघ तयार होतो. हा मतदारसंघ जालना जिल्ह्यात येत असला तरी तो कायम लोकसभेसाठी मात्र परभणी जिल्ह्याचा भाग राहिलेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर आतापर्यंत 13 विधानसभेच्या निवडणुका या मतदारसंघामध्ये झाल्या. या 13 निवडणुकांमधून 8 लोकांना या राज्याचे, या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्याचा मान मिळाला. या मतदारसंघावर सर्वाधिक वर्चस्व लोणीकरांचे राहिले, त्यानंतर बोराडे व आकात यांचे राहिले. या मतदारसंघाच्या वर्चस्वाचा प्रवास हा पाटोदा ते लोणी व्हाया सातोना असा झालेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये बोराडे पाटोदा गाव हे परभणी जिल्ह्याच्या राजकारणाचे केंद्रबिंदू होते. या मतदारसंघातून 2 जणांना मंत्रिमंडळात संधी मिळाली. एकदा रामप्रसाद भाऊ बोराडे यांना, तर आत्ताच्या काळामध्ये नामदार बबनराव लोणीकर साहेब यांना संधी मिळाली. या मतदारसंघातून दोघांना विधान परिषदेची संधी मिळाली आणि ही संधी दोन्ही वेळेस राठोड कुटुंबियांना मिळाली. पहिल्यांदा धोंडीराम भाऊ राठोड हे विधान परिषदेवर आमदार म्हणून गेले, तर आता त्यांचे पुत्र राजेश भैया राठोड हे विधान परिषदेचे आमदार आहेत. अशा या मतदारसंघामध्ये सुरुवातीच्या काळापासून आतापर्यंत कशा पद्धतीने निवडणुका झाल्या आणि कोणी बाजी मारली, कुठल्या पक्षाने बाजी मारली याविषयी मी आपणास माहिती सांगत आहे. 1962 ते 1985 परभणी जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा सक्रिय होता. त्यामुळे परतूर विधानसभेच्या सर्व निवडणुका ह्या 1985 पर्यंत काँग्रेस आणि शेकाप यांच्या दरम्यान झाल्या. 1962च्या पहिल्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचे पहिले आमदार होण्याचे भाग्य भगवानराव दौलतराव बोराडे पाटोदा या गावचे यांना मिळाला. ते या मतदारसंघाचे पहिले आमदार झाले. त्यानंतर 1967ला झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने भगवानराव बोराडे यांच्याऐवजी या गावच्या जावई रामराव यादव लोणीकर यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात गणपतराव लिपणे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने लढले. या निवडणुकीमध्ये रामराव यादव लोणीकर यांना विजय मिळाला व या मतदारसंघाचे ते दुसरे आमदार राहिले. 1972च्या निवडणुकीत आमदार रामराव यादव लोणीकर यांच्या विरोधात शेतकरी कामगार पक्षाने नवीन उमेदवार टाकला. हरिभाऊ बरकुले खांडवीकर यांना उमेदवारी दिली आणि या उमेदवाराने 64% मते घेत रामराव यादव लोणीकर यांचा पराभव केला आणि पहिला काँग्रेसेतर आमदार होण्याचं मान त्यांनी मिळवला. शेकापचे सुद्धा या मतदारसंघाचे ते पहिले आमदार होते.
आणीबाणीनंतर 1978च्या विधानसभा निवडणुकीवर महाराष्ट्रामध्ये जनता पार्टीचे वातावरण होते. अशा निवडणुकीमध्ये काँग्रेसने आपला उमेदवार बदलून रामप्रसाद भाऊ बोराडे यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात अर्थातच आमदार हरिभाऊ खांडवीकर हे होते, तर जनता पार्टीने इंद्रजित सरकटे यांना उमेदवारी दिली. परंतु या निवडणुकीमध्ये सगळीकडे जनता पार्टीचा विजय होत असला तरीसुद्धा काँग्रेस पार्टीचे रामप्रसाद भाऊ बोराडे यांनी गड राखून विजय मिळवला. यानंतरच्या 1980ची निवडणूक मात्र रामप्रसाद भाऊ बोराडे, आमदार रामप्रसाद भाऊ बोराडे यांनी निर्विवाद वर्चस्व सिद्ध करून जिंकली. त्यांनी ही निवडणूक गंगाधरराव वायाळ, शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार यांचा पराभव करून जिंकली. 1985च्या वेळेस काँग्रेसचे विभाजन झालेले होते. काँग्रेसकडून रामप्रसाद भाऊ बोराडे हे मैदानात होते, तर शरद पवार यांच्या काँग्रेस एसकडून सातोन्याचे वैजनाथ दादा आकात यांना उमेदवारी देण्यात आली होती. आणि या निवडणुकीमध्ये वैजनाथ दादा आकात यांनी रामप्रसाद भाऊ बोराडे यांचा पराभव केला आणि अशा या 1985च्या निवडणुकीपासून पाटोद्याच्या राजकारणाला ब्रेक लागत गेला. 1990 नंतरच्या या मतदारसंघाच्या बहुतांशी निवडणुका ह्या बहुरंगी झाल्या. 1990ला दोन्ही काँग्रेस एकत्र आले होते, त्यामुळे आमदार वैजनाथ दादा आकात यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या विरोधात भाजपाने दिगंबरराव दत्तात्रय यादव लोणीकर यांना उमेदवारी दिली होती. 1990 पासून या मतदारसंघात भाजपाची सुरुवात झाली होती आणि त्यांच्या विरोधात पुन्हा भुजंगराव गोरे हे अपक्ष उमेदवार होते. परंतु या निवडणुकीमध्ये आमदार वैजनाथ दादा आकात यांनी 35% मते घेऊन ही निवडणूक सहजपणे जिंकली होती. ते दुसऱ्यांदा या मतदारसंघाचे आमदार झाले होते. त्यानंतर 1995 ते 2019 या दरम्यान 6 निवडणुका झाल्या. या 6ही निवडणुकामध्ये भाजपाने बबनराव यादव लोणीकर यांनाच उमेदवारी दिली होती. काँग्रेसने मात्र दरवेळी प्रयोग करत उमेदवार बदलत राहिले. यामुळे अपक्षांचे पेव फुटत राहिले आणि या निवडणुकांमध्ये भाजपाचा यात फायदा होत गेला आणि 4 वेळेस बबनराव लोणीकरांनी या मतदारसंघाचे नेतृत्व केले. 95 ते 2019 या दरम्यानच्या बहुतेक निवडणुका ह्या बहुरंगी झाल्या. अपवाद 2019 आहे. 1995च्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाने आमदार वैजनाथदादा आकात यांना डावलून कदीर बापू देशमुख यांना उमेदवारी दिली. परिणाम वैजनाथदादा आकात यांनी अपक्ष उभे राहिले आणि भाजपाच्या वतीनं उमेदवारी बबनराव लोणीकर यादव यांना देण्यात आली होती. या अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये कदीर बापू देशमुख अवघ्या 122 मताने निवडून आले. त्यांना 35.95% मतं होती, तर बबनराव यादव लोणीकर यांना 35.85% मतं होती, तर 24% मतं घेऊन वैजनाथदादा आकात तिसऱ्या क्रमांकावर राहिले. पुढे 1999च्या निवडणुकीमध्ये पुन्हा बबनराव लोणीकरांना भाजपाच्या वतीने उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसच्या वतीने आमदार कदीरबापू देशमुख उभे राहिले. यावेळी राष्ट्रवादीची स्थापना झालेली होती आणि राष्ट्रवादीकडून वैजनाथ दादा हे पुन्हा उमेदवारी राहिले. म्हणजे 1995चे तिन्ही उमेदवार पुन्हा रिंगणात उतरले, मात्र यावेळी बाजी मारली ती बबनराव लोणीकर यांनी आणि बबनराव लोणीकर साहेब या मतदारसंघाचे पहिल्यांदा आमदार झाले. पुढे 2004च्या निवडणुकीमध्ये भाजपाकडून अर्थातच बबनराव लोणीकर उभे होते. बबनराव लोणीकरांच्या विरोधात काँग्रेसने पुन्हा प्रयोग करून उमेदवार बदलला आणि आखणीचे गोपाळभाऊ बोराडे यांना उमेदवारी देण्यात आली. यावेळी शिवसेनेने या मतदारसंघात बंडखोरी केली. माधवराव कदम हे अपक्ष उभे राहिले. त्याचसोबत BSP या पक्षाचं वातावरण या विधानसभेमध्ये होतं. त्या BSPचे उमेदवार माणिकराव थिटे हे रिंगणात होते. या चौरंगी झालेल्या निवडणुकीमध्ये बबनराव लोणीकर यांनी पुन्हा बाजी मारली. त्यांनी गोपाळभाऊ बोराडे यांचा पराभव करून दुसऱ्यांदा या मतदारसंघाचे आमदार झाले. 2009ची निवडणूक अतिशय रंगतदार झाली. या मतदारसंघात आमदार बबनराव लोणीकर हे पुन्हा रिंगणात उतरले होते भाजपच्या वतीने. काँग्रेसने मात्र यावेळी पुन्हा एकदा उमेदवार बदलला. काँग्रेसच्या वतीने माजी आमदार कदीरबापू देशमुख यांचे चिरंजीव, युवक काँग्रेसचे तरुण नेते अनवर बापू देशमुख यांना उमेदवारी दिली. या उमेदवारीमुळे अनेकांनी बंडखोरी करत अपक्ष उभे राहिले. यामध्ये अपक्ष सुरेश कुमार जेथलिया, गोपाळभाऊ बोराडे, बाबासाहेब भाऊ आकात यांनी आपले अपक्ष अर्ज दाखल केले. ही निवडणूक पंचरंगी झाली. या निवडणुकीमध्ये या पाचही उमेदवारांना 15%पेक्षा अधिक मत होते, म्हणून अवघ्या 25% मतावर अपक्ष उमेदवार सुरेश कुमार जेथलिया हे या मतदारसंघाचे आमदार झाले. 2014ची निवडणूक पण अशीच पंचरंगी झाली. यावेळी भाजपाच्या वतीने पुन्हा बबनराव लोणीकर यांना उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसच्या वतीने मागच्या वेळी निवडून आलेले अपक्ष उमेदवार, अपक्ष आमदार सुरेश कुमार जेथलिया यांना उमेदवारी देण्यात आली. यावेळी बाबासाहेब भाऊ आकात यांनी मनसेकडून उमेदवारी मिळवली. यावेळी काँग्रेसकडून, शिवसेनेकडून साखरे हे उमेदवार होते, तर श्रीनिवास चव्हाण हे अपक्ष उमेदवार होते. असे पंचरंगी लढतीमध्ये ही अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये बबनराव लोणीकरांनी बाजी मारली. त्यांनी 24% मतं घेत 4360 मतांनी सुरेश शेठ जेथलिया यांचा पराभव केला आणि अशा रीतीने या मतदारसंघात ते तिसऱ्यांदा आमदार झाले आणि ही त्यांची हॅट्रिक त्यांच्या भल्यासाठी कामी आली, कारण की फडणवीस सरकारमध्ये बबनराव लोणीकर हे मंत्री झाले. आणि आता शेवटची झालेली 2019ची निवडणूक मात्र दुरंगी झाली. ही निवडणूक बबनराव लोणीकर यांच्यासाठी प्रतिष्ठेची होती आणि सुरेश शेठ जेथलिया यांच्या मागे सर्व विरोधी पक्ष एकवटले होते. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा बबनराव लोणीकरांनी 52% मतं घेऊन ही निवडणूक जिंकली आणि ते चौथ्यांदा या मतदारसंघाचे आता सध्या नेतृत्व करत आहेत. आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये आज मितीस त्यांच्या मताच्या टक्केवारीने त्यांचं पारडं जड वाटत असलं तरी विरोधकांच्या भूमिकेवर आणि एकीवर या विधानसभा मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून आहे. हा अशा पद्धतीनं या मतदारसंघाचा लेखाजोखा होता. धन्यवाद.